नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मानेवाडी येथे भव्यदिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. एकूण पस्तीस गट मित्रांनो पळून अ, झाले आहेत आणि आता सेमीचा थरार आपल्याला बघायला भेटणार आहे. तर चला बघूया काही टॉप नंदींचे सेमी, कोणत्या सेमीत नक्की टॉप नंदी आपल्याला दिसणार आहेत. तर मित्रांनो, आपल्याला कंदूरचा राजा आणि वाटेगावचा बादल सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक दोनवरून दिसणार आहेत. त्याच्यानंतर मिलिंद शेठ पाटील यांचा घरचा साथ भुंगा आणि सम्राट आपला सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक तीनवर दिसणार आहेत. त्याच्यानंतर रैना आणि राजा ही जोडी सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक चारवरून दिसणार आहे. त्याच्यानंतर साखरवाडीचा बावऱ्या सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक एकवरून आपला पालताना दिसणार आहे. त्याच्यानंतर वेगाचा शेवट सर्जा सेमी किती, तर सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक चारवरून आपला वेगाचा शेवट सर्जा आपला पालताना दिसणार आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. या अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद मित्रांनो.